Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गायज, गुढीपाडवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे गुढीपाडव्याची आपल्याला सर्वांना सुट्टी. तर आपण जात आहोत. आज दादाने बोलवलं आहे आपल्याला. आज गुढीपाडवाचं कसं आहे, त्याची फॅमिली वगैरे तिथे आहे, तर तिकडे आता आपल्याला त्याने इन्व्हाइट केलं आहे. बरेच दिवस झालेत सागरदाकडे आपण गेलो नव्हतो. बरेच म्हणजे खूपच दिवस झाले त्यांच्याकडे जाऊन. तर आज त्याला पण सुट्टी आहे, नाही आपल्याला पण सुट्टी आहे. तर आता आपण फ्रेश वगैरे झालो आहे, बत्ती वगैरे लावली आणि आता आपल्याला जायचं आहे सागरदादाकडे. तिथून मग लवकर निघालो की किरणच्या इथे जाऊ. किरणला बरं नाही आहे आणि ते त्याला पण भेटून येऊ आपण. तर गायज, आता आपण जात आहोत आपली अप्सरा घेऊन. आदेश पण आहे घरी, आदेशची गाडी पण आहे, पण आदेश मित्रासोबत बाहेर गेला आहे, त्यामुळे आता आपण एकटंच जात आहोत. तर गाईज, आता आपण जात आहोत. हेल्मेट कंपल्सरी आहे, कारण का इकडे पोलीस वगैरे जास्त असतात, त्यामुळे हेल्मेट हे कंपल्सरी घेऊनच जातो. आता इथे आपल्याला चौकात अभिषेक पण भेटला आहे. अभिषेक इथे चौकात का त्याचा पर्सनल कामासाठी आला होता, तो भेटला आहे. तर आता भेटलाय म्हटल्यानंतर थोडा उसाचा रस पण पिऊन घेऊ सोबत आणि मग दादाच्याकडे जाऊ. आता काय, इथे आपले अप्सरा पण उभी आहे. आता वाजलेत अकरा, ऊन पण खूप आहे. आपण आता महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी उड्डाणपूल या मार्गी आपण आता दादांकडे जात आहोत. आपण आता काळेवाडी फाटा ह्या मार्गी जातोय, कारण काळेवाडी फाट्यावरून इकडे जवळ पडतो आपल्याला. तर गाईज, आता आपण मार्केटमध्ये पोहोचलोय. दादाच्या इथे जाता आता थोडं काहीतरी आपण घेऊन जाऊ. असं नाही म्हणल्यानंतर थोडी मिठाई काहीतरी घेऊन जाऊ. आता आपण इथे मिठाईच्या दुकानात आहोत. आपण आता दादासाठी मोतीचूरचे लाडू घेतलेत, कारण दादाला मोतीचूरचे लाडू आवडतात. आपण आता इथे पंचनाथ चौक म्हणून इथे आहे दादाच्या इथे, तिथे आता पोहोचलोय. दादा इथे राहतो आतमध्ये. तर आता फायनली आपण दादाच्या इथे पोहोचलोय आणि आता आपण वरती जातोय त्याच्या फ्लॅटवरती. इथे आपण आता गाडी पार्क केली आहे.
कसं बनवलंय असा आहे इकडे त्याच्या फ्लॅटच्या इथून बाहेरून व्ह्यू आहे असा पाहू शकता. आज सण आहे म्हणल्यानंतर वहिनीने रांगोळी वगैरे मस्त सजवले. गुढीपाडवा आहे आज. दादाचा छोटासा बगीचा बघा कसा फुलसुद्धा आलाय, पाहू शकता गाईज. हे आमचे सागर दादा आहेत. हे <laughs> यांच्याकडेच आम्ही सुरुवातीला नाही का किरण जेव्हा इथे आला पुण्याला तर त्यांनीच किरणने इथे सागरदादाच्या इथे आपल्याला सुरुवातीला त्यांनी इथे राहायला त्यांनी दिलं होतं आपल्याला. तेच हे सागरदादा ज्यांनी सुरुवात आमची पुण्याला केली तेच हे सागरदादा. पाहू शकता गाईज, असा आहे त्यांचा फ्लॅट. वहिनी वगैरे आतमध्ये जेवण वगैरे करतायत. आज सण आहे म्हणल्यानंतर वहिनी बघा जेवण वगैरे पण करतायत. पुरणपोळी पुरणपोळीचा आज बेत आहे. तर गाईज इथे सर्व आता जेवणाची तयारी वगैरे करत आहेत. दादासुद्धा आता काय ना काय छोट्या मोठ्या गोष्टी वहिनीसोबत करत आहे आणि जेवण वगैरे करून घेऊ आपण थोड्या वेळात. आणि आपल्याला जायचं आहे किरणकडे. किरणची थोडी तब्येत बरी नाही, तुम्हाला मी मगाशी सांगितलं, तर तिकडे जायचं आहे आपल्याला. खूप खूप दिवसांनी भेटल्यानंतर जी एक्साइटमेंट असते ना ती वेगळीच असते. तसंही काय प्रत्येकजण आपल्या कामामध्ये बिझीच असतो. दादासुद्धा आमच्या इथून पंचवीस किलोमीटर आहे ना तुझा दादा, पंचवीस किलोमीटर त्याचं गाव आहे. तिकडे पण आम्ही शिमगा, आता कसं शिमग्यामध्ये जाता नाही आलं गावाकडे त्याच्याकडे. दादा पण गावाकडे आला होता, काय त्या एवढा टाईम भेटला नाही. पण गणपतीमध्ये आम्ही वगैरे जातो, दादा पण येतो गणपतीमध्ये, कारण गणपतीकडे आपले सात आठ दिवस मिळतं आपल्याला, त्यामुळे आपल्याकडे येणं जाणं असतं. पण आता इकडे कामाधंद्याकडे पुण्यामध्ये येणं जाणं जास्ती होत नाही. तर सुट्टी वगैरे असते किंवा पूर्ण दिवस जेव्हा सुट्टी असते तेव्हा कधीतरी इकडे येणं होतं. आता बरेच दिवसांनी आपण आज इकडे दादांच्या इथे आलो, खूप भारी वाटलं. तर गाईज आता आपण दादा वहिनीसोबत जेवण करून घेऊ. आता आपण जेवायला बसलोय, इकडे वहिनी पण आपल्याला जेवायला वाढतायत. हे अशा प्रकारे वहिनीने आज जेवणाचा बेत केला आहे. आपल्याकडे सणाला कोकणामध्ये पुरणपोळी असतेच. तर गाईज आता आपलं जेवण वगैरे उत्तम प्रकारे झाले. जेवण पण मस्त बनवतं सागर दादाने आणि वहिनीने. आता आपण थोडा वेळ आराम करू आणि मग आपण किरणच्या इकडे जायचं आहे आपल्याला, किरणला पण भेटून येऊ. तर गाईज आता आपलं अशा प्रकारे जेवण वगैरे झालंय, आराम पण करून झालाय. आता आपल्याला आपल्यासोबत आहेत दादा वहिनी, पाहू शकता. तर आता आपण जात आहोत किरणच्या इकडे. दादा पण सोबत येत आहे आणि दादाने मी आता किरणच्या इकडे जातोय.
तर गायज माझ्यासोबत आहे सागर दादा. आता मी नी सागर दादा आता किरणच्या इकडे जातोय. तुम्हाला तो रूट पण दाखवतो मी. इथे किरणचा आवडता ॲपल ज्यूस घेऊ. तर गायज आता आपण किरणच्या इथे पोहोचलोय. आता आपण किरणच्या बिल्डिंगच्या खालती जाऊ. या या. तर गायज किरणकडे पण आपण बरेच दिवसांनी आलो. तर गायज फायनली आपण किरणच्या रूमवरती आलोय. किरण आता माझ्यासोबत आहे. किरणची थोडी तब्येत बरी नाही, पण आपण त्यासाठीच भेटायला आलोय भावाला. आज आपला जिगरी दोस्त आहे, तर माझ्यासोबत पण सागरदा पण जिगरी आहे आणि त्याच्यासोबत. तर गायज पाहू शकता तुम्ही किरणच्या आवडचं आवडीचं ॲपल ज्यूस. आम्ही जेव्हा इकडे येतो पुण्याच्या इकडे तेव्हा त्याच्या आवडीचा ज्यूस आम्ही नाही का सोबत आम्ही पितोच, हे कन्फर्म आहे. पाहू शकता तुम्ही, तब्येत पण थोडी डाऊन आहे त्याची, त्या चेहऱ्यावरून कळते, पण लवकर बरा होईल. तर गायज पाहू शकता तुम्ही आपले खूप जुने किरण पोटपुडे आणि सागर दादा. हे आम्ही दोन हजार जेव्हा सतराला इथे आलो पुण्यामध्ये, मी किरणने आणलं आणि सागरदादाने आपल्याला राहण्यासाठी सोय केली. तर हे कसं आहे, त्यांनीच आप आपल्याला पुण्यामध्ये नाही का सगळ्या गोष्टी करून दिल्या, म्हणजे राहण्यापासून अगदी खाण्यापर्यंत सगळ्या गोष्टी या दोघांनी आपल्यासाठी आपल्यासाठी दोन हजार सतरामध्ये पुरवल्यात. पण त्या आज त्या गोष्टी त्यांनी आज तेव्हा दिल्या, त्यामुळे आज मी आ पुण्यामध्ये आहे. हे किरण पोटपुडे आणि सागरदादा पोटपुडे हे दोघं भाऊच आहेत. आज त्यामध्ये तिसरा भाऊ मी आहे. तर कायच वगैरे भेटून वगैरे झालं आहे. आता आपल्याला जायचं आहे घरी. बराच वेळ झाला आपला आता इथे येऊन. वाजले साडेपाच आणि आपल्याला पण जायचं संध्याकाळी पुन्हा बैठकीला पण जायचं आहे, त्यामुळे आता आपण घरी जाऊ. चल किरण बाय.
नेक्स्ट टाइम भेटू. तर चला तर मग घरी जाऊ आता. आपल्याला जायचं आहे, एक तास लागेल घरी जायला आपल्याला. सागरला सागरदाला सोडू आपण आणि मग घरी जाऊ. तर गायज, किरण करून निघाल्यानंतर पहिलं दादा सागरदाला घरी नेऊन सोडलं त्याच्या फ्लॅटवरती आणि आता आपण घरी आलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.